शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आपला कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा चमत्काराला नमस्कार बघण्यासाठी मी आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यातील नांदगाव गावामध्ये आलेलो आहे. सर्वप्रथम आता भाऊंची ओळख करू. भाऊंच्या प्लॉटला झालेले 50 दिवस, 50 दिवसाला प्लॉटला आपण व्हिडिओ घेतोय आणि सर्वात महत्त्वाचं त्यांची ओळख करत असताना प्लॉटला काय काय अडचणी आल्या, किती खर्च झाला आणि किती खर्चामध्ये प्लॉट काढला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर्वात महत्त्वाचं, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नितीन विठ्ठल शिंदे, राहणार नांदगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपला मोबाईल नंबर काय?
9970737116.
सर्वात महत्त्वाचं इतर शेतकऱ्यांसाठी एकच सल्ला राहील मित्रांनो, लय कॉल करून त्यांना डिस्टर्ब करू नका. खरंच तुम्हाला आमच्या मार्गदर्शनावर विश्वास नसेल ना तर त्यांना कॉल करा आणि मग तुमचा पुढचा काही निर्णय असेल तो निर्णय घ्या, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात व्यस्त असतो. माझ्यासोबत जरी संपर्क करायचा असला तर मी 4 स्टाफ ठेवले, जेणेकरून त्या स्टाफसोबत तुमचा संपर्क होईल, कारण प्रत्येक मी कामात असल्यामुळे कॉल मला रिसीव्ह करता येत नाही.
बरोबर.
सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक गोष्टीसाठी आपला स्टाफ तुमच्यासाठी अवेलेबल आहे. भरपूर स्टाफ मेंबर आहे आपल्यावाले, टोटल 15-16 एम्प्लॉय आपले खाली काम करत आहे फील्डवर. मित्रांनो, हे करत असताना आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. आज बघितलं तर प्लॉटला 50 दिवस पूर्ण झालेले आणि व्हरायटी आहे कोणती?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी आहे. दरवर्षीची जशी व्हिडिओ टाकतो मी का बुडफळ सेटिंग, बुडफळ सेटिंग ओरडतो प्रत्येक शेतकऱ्याला, तर बुडफळ सेटिंग, सेंटर सेटिंग आणि वरची सेटिंग, दोन्ही तिन्ही सेटिंग आज तुम्हाला बघायला भेटतील. तर आज बुडफळ जर बघितलं आपण तर एकंदरीत भाऊ आता प्लॉट बाबतीत जर झालं तर हे फळ किती एका झाडाला?
एका झाडाला तरी 100च्या लगभग फळे सर.
बरोबर आहे.
हो.
आणि एकंदरीत बघितलं तर पंजा सेटिंग कशी वाटली?
एकही फळ आता हे पाय तुम्ही इथं दाखवा सर, जवळजवळ 12-13 टमाटे एकाच जागी, एका जागी
एका पंजाला आहे. आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत कसं आहे?
सेम आहे एकदम.
सेम आहे. पूर्ण एक एकरमध्ये चारी कोपरे सारखे.
हो, सेम. चारी कोपरे सेम.
शेतकरी जरी आला तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही, बघितलंच पाहिजे.
काहीच नाही, काहीच नाही. हो, बघितलं.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे तर होतच आहे, परंतु हे होत असताना आता खर्चाच्या बाबतीत विचार करू किंवा मग बाकी अवांतर गोष्टींच्या बोलू आपण. सर्वात प्रथम तुम्ही लागवड किती दिवसापासून करता? टोमॅटो उत्पादक किती दिवसापासून आहे?
सर, आपण 5 वर्षापासून या क्षेत्रात उतरलेलो आहे.
बरोबर आहे.
5 वर्ष.
5 वर्षाचा आणि 6वं वर्ष आहे.
आता हे 6वं वर्ष आहे आपलं.
5 वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभव थोडा सांगू शकता का तुम्ही?
सर, म्हणजे 4-5 वर्ष आपल्याला जे थिअरी ती आजपर्यंत जमली नाही. भरपूर प्रयत्न केला सर.
खूप प्रयत्न केला.
शेणखत टाकून पाहिलं, 2-2 3-3 टोल्या शेणखत टाकलेलं आहे आम्ही क्षेत्रामध्ये, पण पाहिजे ते सेटिंग होत नव्हती, फुलगळ होऊन जायची, वाढ होत नव्हती, झाली तर खूप वाढ व्हायची.
बरोबर. हां. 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 बरोबर.
हा, एक तर झाली तर खूप वाढ व्हायची, नाही तर वाढत नव्हते.
वाढून जायची, एक सराटी जायचं. हां. बरोबर आहे.
अशा अनेक काही अडचणी येत होत्या. पण त्या अडचणीला वैताग करून तुमची व्हिडिओ बघून बघून तरी आम्ही थोडा थोडा ट्राय करत होतो.
शेवटी हां हां.
पण तरी म्हणलं का पूर्ण आपल्याला मार्गदर्शन घेतल्याशिवाय पर्याय नाही.
पूर्ण करूनच घ्यायचं. हां.
म्हणून मग तुम्हाला लागवडीपासून पहिल्याच दिवशी कॉल लावला का सर आपल्याला प्लॉट रजिस्टर करायचं.
बरोबर आहे. आज प्लॉटला दिवस किती पूर्ण झाले?
आज 50 दिवस कंप्लीट आहे. आज 50वा दिवस उगलेला आहे.
कंप्लीट झालेले. 50व्या दिवसामध्ये बघितलं तर 60व्या दिवशी तुम्ही पहिलं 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 फळ तोडशाल का?
ते निघायला तर पाहिजेलच, कारण की 100% निघायला पाहिजे असा आमचा आहे अंदाज.
100% निघाल, निघायलाच पाहिजे आणि निघालच ते खात्री देतो मी तुम्हाला. आता जर बघितलं आपण तर लागवडी पहिले आता आपण जाणून घेऊ. सर्वात महत्त्वाचं बेसल डोस तुम्ही काय घेतला, शेणखत किती टाकलं?
शेणखत एक दाणा नाही सर त्याला.
हां
आम्ही पहिले तरी भेसळ डोसमध्ये किट टाकायचो.
हां हा, NPK वगैरे या भरपूर गोष्टी येतात.
किटमध्ये ते येतच आता ते टाकीत राहतो, कारण काही लोकं म्हणा ते टाकल्यावर बाकी रोग येत नाही झाडा, हा ते रोग येत नाही.
हां, मायक्रोन्युट्रंट वगैरे, हा बरोबर आहे. हम्म,
पण मग तुमच्या शेड्यूलमध्ये असं होतं का कुठलाही काय न टाकता फक्त एक DAP, 2 10 26 26, 2 निंबोळी पेंट आणि एक पोटॅशची गोणी, बस.
हम्म, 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 हम्म. बरोबर,
याच्या व्यतिरिक्त त्याला एक दाणाही नाही, काहीच नाही सर, काहीच नाही.
काहीच दिलं नाही. आणि त्यानंतर दिल्यानंतर समजा लागवड केली, लागवडीला पहिली आळवणी कशाची केली, रिझल्ट कसे भेटले?
H98ची केली सर. हे एक नंबर सर, तुम्हाला दाखवतो मी डेमो म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
एक सरी आपली राहिलेली आहे, तर त्या सरीची पूर्णपणे वाढ एकदम स्लोमध्ये,
हे H98चे रिझल्ट खाली बघा, मोबाईल थोडा झूम करा, इकडे आणला तरी चालेल.
एकदम.
पूर्णपणे H98चे रिझल्ट बघा, हे पूर्ण पांढरी शुभ्र मुळी बेडच्या बाहेर निघते मित्रांनो. हे आता त्यांनी सुद्धा बघितलं नसेल पण मी दाखवतो. या बाई बेडच्या खाली इकडे इथपर्यंत खाली मुळ्या राहत्या पूर्णपणे, प्लॉटमध्ये मुळ्या पूर्ण खाली पसरतात. आता जर कंडिशन बघितली आपण तर तुम्ही मग काय म्हटले तिकडं ते मिरचीचं काहीतरी सरीचं बोलले ना?
हो, मिरचीला म्हणजे एक सरी आपण लावलेली 10 दिवसा, हे लावल्यानंतर 10 दिवसांनी लावलेली, पण ती आज तोडायला आहे मिरची, म्हणजे 40 दिवसामध्ये.
हम्म, हम्म. 40 दिवसात मिरची तोडायला लागली
हो, तुम्हाला दाखवतो मी, 40 दिवसामध्ये आज मिरची तोडायला आहे पूर्णपणे.
पूर्णपणे. शेणखत काहीच वापरलेलं नाही, पूर्णपणे प्लॉट आपल्या किटवर अवलंबून आहे.
नाही, एक दाणा पण नाही सर, काहीच. पूर्ण किटवर. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं, पण ज्या 5व्या 6व्या दिवशी जे त्यांनी ग्रोथ धरली ती आजपर्यंत त्यांनी काही खंडित केली.
हां, 100% टिकून आहे.
हो
तेच जाऊ द्या, काही हजार शेतकऱ्यांचे प्लॉट स्टेटसवर तुम्हाला माझ्या स्टेटसवर, स्टाफच्या स्टेटसवर, सगळ्यांच्या स्टेटसवर पाहायला भेटतोय, बरोबर आहे.
हो
आज अख्ख्या महाराष्ट्रात माझं नाव आहे आणि क्वालिटीच्या बाबतीतच नाव आहे, डिसक्वालिटीच्या बाबतीत आपण चुकून काम करत नाही.
हो, बरोबर. नाही नाही नाही
मित्रांनो, होत असेल मला मान्य आहे, आज मी कॅमेरासमोर बोलतोय, 100त एखादा प्लॉट जात असेल ना तर काय प्रॉब्लेम नाही मला जायला,
सर. हा बा जात असेल तर जेवढं तुमचं कर्तव्य आहे तेवढं शेतकऱ्याचं बी कर्तव्य आहे की तुम्ही जे दिलेलं आहे त्याचं पूर्णपणे व्यवस्थित पालन करणं आहे, ते टाईम टू टाईम सोडणं आहे.
तेवढं केलं पाहिजे. आता त्याच्यात ते जाऊ द्या, एक विषय जाऊ द्या. काही काय म्हणते सर, आम्ही मला दोन अडचणी आल्या अशा ह्या वर्षाच्या तुलनेमध्ये. एका वर्षामध्ये दोन शेतकऱ्यांचं म्हणणं असं ठरलं का तुमचे औषधं उरलेले ते रिटर्न करायचे आणि आमचा काय प्लॉट जमला नाही. जर तुम्ही प्रॉडक्टच वापरले नाही तर तुम्ही म्हणता कस काय प्लॉट गेला, बरोबर आहे ना?
नाही, हे एकदम चुकीचं आहे, चुकीचं आहे. कसं राहतं सर, काही निसर्गाच्या हानी त्याला आपण तोड नाही देऊ शकत.
पर्याय नाही,
उद्या जर फुलपाऊस झाला तर याच्यामध्ये फरक पडेल, त्याच्यात तुमचा दोष नाही आणि कशाचा दोष नाही.
मग 100%
ही हानी येणार, ही आपली निसर्गिक हानी, त्याच्यामुळे याला नो चॅलेंज आहे.
नैसर्गिक नैसर्गिक हानी, बरोबर आहे.
पण करायचं काम आपलं आहे आणि मार्गदर्शन द्यायचं काम तुमचं आहे असं.
बरोबर आहे. आज तुम्हाला सांगतो 80, 90, 90 हजार रुपये प्लॉटला खर्च होतो, काही काही लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपये.
हो, लय तर 70,000 केलेला आहे. मी तुम्हाला सर म्हणलो ना, फक्त 500 कॅरेट निघलेली.
हां,
500 कॅरेटमध्ये माझ्या त्याचे 10,000 उधारी बाकी राहिली माझ्यावर अक्षरशः.
70,000त 500 कॅरेट अजून पण पेंडिंग आहे.
हा पेंटिंग काय करणार सर?
आणि त्यानुसार जर बघितलं आज 41,000 रुपयात प्लॉट चालू होतो आणि अजून 10-15 हजार रुपये शेवटपर्यंत खर्च आहे, पण लईत लई 50,000 रुपये खर्च आपला, टॉपचा खर्च केला तर 50,000 रुपये.
बस बस 50,000.
आज टेम्परेचर बघितलं मित्रांनो, साधारण आजचं टेम्परेचर पाऊस उघडून गेलेला आहे, तापमान एक साधारण 40च्या आसपास आहे, बरोबर आहे?
40, 38, 40.
घाम पण निघतोय अशा कंडिशनला. तर ह्या कंडिशनला प्लॉटची काळजी कशी घ्यावी? तर काळजी घ्यायचं सगळ्यात महत्त्वाचं, आता होतंय काय, पाऊस पडतोय, ऊन पडतोय, कदाचित तुम्हाला संध्याकाळचा गारवा मिळतोय, दुपारी दिवसभर ऊन मिळतंय.
पडत.
या कंडिशनमध्ये प्लॉटला पोटभर पाणी द्या. जेवढा गारवा टिकून ठेवता येईल प्लॉटला तेवढा गारवा टिकून ठेवा, जेणेकरून प्लॉटला कोणत्याही प्रकारे करपा गेरवा याचा अटॅक वाढणार नाही. गेरवा येत असेल, आता येणारा रोग कोणता आहे, फक्त फळावर येणारा देवी रोग, त्याच्यासाठी तुम्हाला UPL कंपनीचं कुप्रोपिक्स किंवा जर बघितलं आपण ओसवाल कंपनीचा दिवाना, हे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्राम मारायचं आणि त्याच्यात बॅक्टेरियामायसिन मॅट्रिक्स कंपनीचं वापरायचं आहे 60 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. तुम्हाला हे जे काही देवी रोगाचा प्रॉब्लेम आहे तो 100% सॉल्व्ह होईल. आणि जर तुम्हाला याच्या अवांतर जर काही अजून भारी रिझल्ट घ्यायचा असेल तर आपलं एक स्पेशल F40 म्हणून प्रॉडक्ट येतं, ते प्रॉडक्ट ऑर्डर करून घ्या, ते त्याच्यात टाका, 100% तुम्हाला तर नायनाटच मिळेल एका रात्रीमध्ये. जर देवी रोग येत असेल ना 100% नायनाट मिळतो. तर याच्यामध्ये मित्रांनो आता साधारण खालून पानं लागायला सुरुवात झालेली आहे आणि एक ठीक आहे बा, एक झाडाचं वय झाल्यानंतर खालून सुरुवात होतीच पानं निघायला.
हो, 50 दिवस झाले.
तर आता हे पानं निघताना काय करायचं तुम्हाला, हे खालचे पानं पहिल्यांदा काढून घ्यायचे. याचं कारण काय होतं, समजा जर उद्या पाऊस वाढवा पडला, वाढपोट झाला, तर हे जे काही बुडाचं फळ आहे याच्यावर हे बघू शकता तुम्ही, आता स्पॉट यायला सुरुवात झाली होती, बरोबर आहे.
हा हा हा
म्हणजे जो काही झांतू म्हणतो ना आपण, झांतो सारखाच प्रकार राहतो, फळावर टिपका असा ब्लॅक स्पॉट येणं आणि ते मार्केटला एकदम डबू बिबू याच्यात म्हणजे ते घेतच नाही त्याला, कोणी मार्केट राहत नाही.
एकदम आहे. हा हा घेत नाही. बरोबर.
तर मित्रांनो तुम्हाला करायचं काय का, हा जो काही पाला आहे हा जेवढा खालचा काढून टाकता येईल तेवढा फायदेशीर राहील. जसं जसं झाड वर जाईल तसं तसं पाला काढत चला, जेणेकरून तुमच्या फांट्या व्यवस्थित राहतील, बूड व्यवस्थित राहील. बूड व्यवस्थित राहिलं तर प्लॉट शेवटपर्यंत रिवर्सला आपल्याला चालतो, म्हणजे दुरीला प्लॉट आपला चालतो.
ठीक.
तर अजून मार्गदर्शन करायचं आहे मला, पण आता वेळ खूप कमी आहे माझ्याकडं. बाकीच्या बऱ्यापैकी गोष्टी आता बोललेलो. H98 झाला आपला, पंखचे रिपोर्ट कसे वाटले?
एक नंबर सर, काहीच अडचण नाही.
बरोबर आहे. पंखनी फुटवे वगैरे कसे निघाले?
लई निघले सर, भरपूर फुटे.
पूर्णपणे
फुटे म्हणजे ते तुम्ही आता वरून दाखवलं तर ते भरपूर आहे त्याला असं बांधायला, म्हणजे वैतागून गेले ते माणसं, कोणची फाटी बांधावं असं होऊन.
पूर्णपणे. कितवी बांधणी झाली आता प्लॉटची?
तिसरी.
तिसरी बांधणी झालेली.
हो, तिसरी.
त्यानंतर जर बघितलं आपण तर त्याच्यानंतरचं ग्रीन शाईन असेल, सॅमिग्रो असेल, ते आपटेकचे सगळे प्रॉडक्ट आहे.
हो हो.
मॅजिक पॉवर दिल्यानंतर फुलकळी किती निघाली?
मॅजिक पॉवरचा रिझल्टच लय भयान वाटला सर मला.
खूपच.
हो, एक नंबर वाटला.
सेटिंग कशी मिळाली?
म्हणजे ज्यावेळेस ते सोडला ना तर 2-3 दिवस गेल्याच्या नंतर ज्यावेळेस हिरवा झाला आणि जे चमकायला लागले, भयान चमकायला लागले.
हां. हम्म. हम्म.
शेंडा 2-3 दिवस टॉप होता, पण पूर्ण फुलं चमकत होती.
पूर्णपणे. हां. पूर्ण प्लॉटला नुसतं फुलकळी, म्हणजे जसं झेंडू प्लॉटचं मी काय मूल्य करतो, पितांबरी व्हरायटी 100% दिसते.
हो, फुल. हो, पितांबरी 100%
सेम पूर्णपणे प्लॉट पिवळा पडतो, पूर्णपणे फुल सेटिंग निघते आणि पंजेची पंजे सेट होता डायरेक्ट, पूर्णपणे शेवटपर्यंत फळ सेट होऊ राहिलं.
हे पहा ना सर, तुम्ही आता डायरेक्ट वर सुद्धा सेट झालेली. आता हे तर अजून तुम्ही तिकडे गेले ना, फुल जाम आहे डायरेक्ट प्लॉट, पूर्ण जाम आहे.
पूर्ण जाम आहे. तारी तुटल्या का हो?
2 तारीख तुटलेला तुम्हाला दाखवून देतो मी.
पूर्णपणे.
हो, म्हणजे लोड ना असं ताणून, म्हणजे जे बाया टाईट करून बांधून राहिले ना सर, पूर्ण लोड येऊ राहिला.
अहो मित्र, हां हां, डायरेक्ट तुटून जाते.
आता या फांदीला माल बघा किती, एकच फांदी.
अजून तुम्हाला सांगतो, 5-5 6-6 सऱ्या गल्ल्या पडतील एवढं तुम्ही मला कॉल करून सांगताल, सर आज एवढी गल्ली पडली, उद्या एवढी पडली, पूर्ण टोकर तिरपे होऊ राहिले.
तिरपे हो.
कैची आड कैची दिली तरी पण हा प्रॉब्लेम येतोय, बरोबर आहे.
हो, काही चार काही नाही.
पुढच्या वर्षी थोडा फाउंडेशन पक्क राहू दे, जेणेकरून हा प्रॉब्लेम येणार नाही.
पक्क करा.
तर मित्रांनो जर बघितलं आपण तर अशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आता व्हिडिओ योग्य वाटला असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी माझा एक सल्ला राहील का तुम्हाला कृषी तज्ञ शेती सल्लागारचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर आहे त्यांना संपर्क करा आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. प्लॉट रजिस्टर केल्याचे फायदे तुम्हाला आज बघायला मिळत आहे, शेतकरी आज स्वतः सांगताय. आणि दुसरी गोष्ट सांगत असताना हे जे काही अनुभव आहे हे घ्यायला त्यांना आज 50 दिवस लागले, बरोबर आहे.
50 दिवस.
50 दिवसानंतर प्रत्येक शेतकऱ्याला अनुभव मिळतो. हा आनंद थोडा वेगळा आनंद आहे. हा जो म्हणजे मी प्लॉटवर नाही आता एवढा सुंदर प्लॉट बनतो, जर आपण दरवर्षी लाख लाख रुपये खर्च करून असे प्लॉट बनते नाही, हा आनंद खूप वेगळा आहे.
नाही येतच नाही.
प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा आहे, तुम्ही आम्हाला भेट द्यायला तरी या एकदा. मित्रांनो प्रत्येक ठिकाणी मला पोहोचता येत नाही, कंपनीचं काम पाहायचं पूर्णपणे. दुसरी गोष्ट नवीन रजिस्ट्रेशन असतील, नवीन शेतकऱ्यांच्या मुलाखत असतील, प्रत्येकाला नवीन रिप्लाय देणं असेल, काही फॅमिली फंक्शन असतील, सगळ्यात महत्त्वाचे सगळे कार्यक्रम वगैरे अटेंड करता करता मित्रांनो प्रत्येकापर्यंत पोहोचता येत नाही.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सगळे मला पत्रात घेता, हीच खूप खोटी म्हणजे सगळ्यात मोठी माझी हे तुमचं मी ऋणी आहे का तुम्ही सगळे म्हणतात बाकी सर प्लॉट व्यवस्थित आहे, काय प्लॉटवर यायची गरज नाही, बऱ्यापैकी शेतकरी मला सांगतात.
नाही.
तर मित्रांनो अधिक माहितीसाठी खाली ऑफिसला संपर्क करून घ्या. फुलना फुलाची पाकळी बाकीच्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून ही मुलाखत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाठवा का कमी खर्चात देखील आपण असं नियोजन करू शकतो, एवढी फळ सेटिंग घेऊ शकतो ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत. प्रत्येक व्हिडिओचा उल्लेख हाच राहतो माझा, सगळं सारखं. आणि तुम्हाला ओपन चॅलेंज करतो, हीच तुम्हाला गुणधर्म, हेच तुम्हाला रिझल्ट आणि हेच तुम्हाला चमत्कार पाहायला भेटेल. त्याच्यासाठी ऑफिसला संपर्क करून घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम करा, हीच माझी विनंती राहील. भाऊ धन्यवाद. वेळ पण खूप झालेला आहे, खूप घाम निघतो आता, टेम्परेचर बी जास्त आहे आणि गरम बी जास्त आहे, तर इथंच मी थांबतो आता. बाकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करा फक्त मला तुम्ही, बाकी याच्या व्यतिरिक्त मी काही सांगत नाही. आणि अजून काही महत्त्वाची माहिती असेल ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देईल. धन्यवाद.